सगळ्या बॉटल्स दिले, तीन चार पाच आणि एक ऑलरेडी दिले. हॉस्पिटलला चाललो आहे आम्ही. सकाळी सकाळी साडेपाच वाजले, साडेपाचची गाडी पकडायची आहे.
कोणतरी गाडी बदलली वाटतं.
नवीन घेतली तिने,
नवीन नाही.
म्हणजे जुनीच घेतले पण दुसरी घेतली.
पहिली काय
ब्रिजा ब्रिजा
पहिली काय होती म्हटली?
दिली की विकली. मंडळी, हा ब्लॉग आहे एकतीस मार्चचा. तीस मार्चला, सत्तावीस मार्चला मी आले इकडं कोल्हापूरलावरून अंबरनाथला आणि आज आहे तीस मार्च. लगेच आम्ही चाललेलो आहोत अश्विनी hospital ला सगळ्या टेस्ट करायसाठी. शुगरची टेस्ट करायची आहे मला नेमकी, कारण की थोडी चक्कर वक्कर येत होती, थोडंसं असं खूपच म्हणजे असं थोडंसं वीकनेस आहे, त्याच्यामुळं सगळेजण बोलले तिथे डॉक्टर पण मी गावाकडं गावाकडं म्हटलं कशाला उगाच त्रास द्यायचा त्यांना, आणि कसं आपलं माणूस असलं सोबत की आपण कसं पण करू शकतो आहे, म्हणून मी म्हटलं आपलं अश्विनीला दाखवून घ्यावं म्हणून चाललेलो आहोत. तिकीट काढलेलं आहे मी आणि पोचलेलं आहे मी अंबरनाथ स्टेशनला. आज शनिवार आहे, त्याच्यामुळं की नाही थोडीशी गर्दी नाही आहे आणि सकाळच्या ट्रेनला म्हणावी तशी फार गर्दी नसते. आठ साडेआठ नंतर भयानक गर्दी असते. <laughs> माझं माझं तुम्ही करायला काय तुमचं मी करायला. सकाळी सकाळी आम्ही चाललोय अश्विनी hospital ला कुलाब्याला आणि एवढ्या लवकर झोपेचं खबर करून मला तर बिलकुल सवय नाही आहे.
जागावं लागतं सकाळी
आणि जायला पण तिकडे वेळ लागतोय ना, त्यामुळं चाललो Mumbai च्या त्या टोकाला जायला लागते.
त्या टोकाला.
मग चाललोय बाबा, काय करणार, जायला लागतं hospital ला. तब्येत बरी नाही तर मग दाखवून यावं म्हणून चाललो.
गर्दी नाही तरी आज ना, अजिबात गर्दी नाही.
आज हॉलिडे आहे ना.
आम्ही पोचलेलो आहोत Mumbai C S M टीला आणि बघू शकताय फारशी गर्दी नाही आहे, शनिवार आहे. आणि आता जाणार आहोत तिथून आम्ही. आधी बस पकडायचा विचार केला आम्ही, पण बससाठी पुढं तुम्ही बघू शकताय किती मोठी लाईन होती. ती लाईन बघून म्हटलं आता किती वेळ होणार आहे, कारण जाऊन आम्हाला तिथं ई सी एच एसमध्ये पहिल्यांदा दाखवायला लागतं आहे आणि तिथून मग रेफर करून घ्यायला लागतं आहे मेडिकल ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं की नाही वेळ लागतो ते सगळं करायला. सुरुवातीला मी खूप वर्षांनी तसं तर चाललो आहे मी hospital ला, की मागे मी दाताच्या ट्रीटमेंटसाठी गेलेले आणि आता आम्हाला अजून एक तिथं की नाही एक अजून एक कपल भेटलं, जे आजी आजोबा होते, थोडेसे वयस्क होते, त्यां ते पण आले आमच्यासोबत, ते पण अश्विनीलाच चाललेले. मग त्यांना घेतलं आम्ही आणि ह्यांनी आणि मी, आम्ही चौघंजण असं टॅक्सी केली आणि निघालो आहोत. आणि ही बिल्डिंग आहे Mumbai बृहन्मुंबई महानगरपालिकेची. खूप छान आहे बिल्डिंग, मला तर फार आवडते. खूप जुनी बिल्डिंग, खूप जुनं स्ट्रक्चर आहे, बघू शकता, बघतानाच खूप छान वाटते बिल्डिंग. कधीतरी मला आत जाऊन बघायचं आहे mumbai महानगरपालिका, पण ते काही जमलेलं नाही मला आत्तापर्यंत. नेवीनगर पण इकडंच आहे, म्हणजे कुलाब्याच्या तिकडं पुढं नेवीनगर आहे. आधी आम्ही इकडंच राहायला होतो, म्हणजे साहेब जेव्हा नेवीमध्ये होते, आम्हाला क्वार्टर्स मिळाले होते तेव्हा. आणि आता पोचलेलो आहोत आम्ही अश्विनला. इथं शूट करायला काही जास्त अलाउड नसते. फास्टिंगचं ब्लड देऊन आलेले आहे मी इथं नाश्ता करायला आणि साहेब तिथं लाईन लावलेला आहे. तर खूप गर्दी होती आज, म्हणजे बरेच लोक असतात, वेगळी कॅन्टीन आहे इथं. आणि इथे आणायला गेलेले आहेत नाश्ता आणि आम्ही दिलेला आहे ब्लड. आता आपल्याला दोन तासांनी परत ब्लड द्यायचं आहे. नाश्त्यामध्ये घेतलेले आहे मी पुरी भाजी आणि डोसा पण घेतलेला. इथे बरेच ऑप्शन आहेत, खूप छान नाश्ता पण असतो इथला. आणि मंडळी आपण किती झालं ना तरी स्वतःकडे लक्ष द्यायचं बरं का, कारण की आपण फिट असेल तरच आपल्या फॅमिलीला आपण फिट ठेवू शकतोय. इथं थोडंसं शूट घेतलेलं आहे मी, पण इथं शूट घ्यायला थोडंसं अलाउड नाही आहे, सगळीकडे लिहिलेलं असतंय, त्याच्यामुळं असं काही सांगता येत नाही जास्त. आणि थोडंसं एक सेल्फी पॉईंट फक्त ठेवलेलं आहे त्यांनी इथं. तर मी पहिल्यांदा इथं बघितलं, तर आतमध्ये जात होते तर ते लिहिलं होतं सेल्फी पॉईंट. यांना म्हटले ते छानसा एक फोटो घ्या.
आणि मग फोटो घेतला आम्ही. छान आहे इथलं सगळं असं. पण की नाही hospital ची फेरी म्हणजे <laughs> आयुष्यात की नाही मला खरंच खूप भीती वाटते, काय होणार कसं होणार माझं, असं मला भीती वाटायला लागली आत्ताच की शुगरचं कसं झालीस तर काय होईल असं वगैरे. पण टेन्शन न घेता अशा गोष्टींना आपण सामोरे जायला हवं. तर जे आहे ते आहे. आपण कितीही आजकाल हेल्दी लाईफस्टाईल फॉलो केली ना तरी पण ह्या सगळ्या गोष्टी होतातच. एवढ्या सगळ्या बॉटल्स दिले, तीन चार पाच आणि एक ऑलरेडी दिले. काय ब्लड टेस्ट द्यायचं आहे. साहेब गेले वरती अल्ट्रासाऊंडचं हे बघायला, म्हणजे अपॉइंटमेंट घ्यायची आहे तिथं, ते गेले. आणि इथं आता जेवून दोन तासांनी या म्हटलेलं, मी अजून पंधरा मिनिटांनी या बोलले. मग घेतो एकदाच सगळं रक्त. ते गर्दी पण असते. परत आम्ही चाललेलो आहोत आणि सी एस एम टीला आल्यावर मला अचानक चक्कर आल्यासारखं झालं. ह्यांना मी बोलले नाही चक्कर वगैरे येते, बोलले मी थोडंसं इथं बसते. त्यांना वाटलं की असं दमले असेल त्याच्यामुळं बसले, पण मला थोडंसं चक्कर आल्यासारखं होत होतं. ब्लड पण दिलं होतं त्याच्यामुळं.